हे प्युअर कॉटन येणार तो. हां, हे फाय फिफ्टीला आहे.
वा, खूप छान.
चार बंडल टाकले ना खाली. हां, बाराशे तेराशे. जशी साईज वाढली की पैसे वाढत जातात.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी मध्ये मी स्नेहा परत एकदा आपलं स्वागत करते. तर मकर संक्रांतीसाठी खरेदी चालू आहे आमची आणि आज आम्ही चाललो आहे ड्रेसेस बघायला, तर सोबत राहा. तर आज आम्हाला लहान मुलांसाठी मकर संक्रांतीसाठी स्पेशली काळ्या रंगाचे जे कपडे आहेत ते बघायचे होते. यासाठी आम्ही आलो आहे दादर पश्चिम येथे रानडे रोड, नंदा नावाचं फेमस असं हॉटेल आहे. याच्या अगदी बाजूला साई गणेश कलेक्शन म्हणून हे दुकान आहे. हे शॉप होलसेल आणि रिटेलसुद्धा आहे. यांच्याकडे अगदी एका महिन्यापासून ते चौदा वर्षापर्यंत मुलामुलींचे सर्व प्रकारचे कपडे मिळतात. हा मकर संक्रांतीसाठी असलेला खरं स्टॉक आहे. सो मी आता इथे तुम्हाला दाखवते.
हे खणामध्ये आहे.
अच्छा, याची कॉस्ट साधारण कितीपासून सुरुवात होते?
हां, ह्याची तीनशेपासून तीनशे पन्नासपासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
बरं,
हां, तीनशेपासून तुम्हाला असे म्हणजे छोटी साईज घेतलात ना
साईज जशी वाढेल तसं प्राईस रेंज वाढेल.
तशी प्राईज वाढत जाते. हो,
ओके, याची किती कॉस्ट आहे?
हे पैठणी हे येणार तुम्हाला सिक्स हंड्रेडला येणार.
पण ही साईज मोठी आहे.
ही साईज मोठी आहे. नारायणपेठमध्ये आहे. हे बघा,
सुंदर पॅटर्न आहे,
नारायणपेठ.
पण नवीन आहे.
हां, सगळं ए टू झेड आयटम नवीन आहेत आपल्याकडे.
ते नवीन काहीतरी आहे, वेगळं.
हे खण सोडलात ना, खण कसं पारंपरिक आहेत.
हां,
हां, त्याच्यामध्ये कलर तुम्हाला भेटतील बघा असे. हे सगळे नवीनच आहे.
एक वेगळं दिसलं मला, पूर्ण मार्केटमध्ये हा प्रकार दिसला नाही.
नाही, हे कोण बनवतच नाही आणि आम्ही बनवले ना, दिसला तरी आमचाच माल असणार.
अच्छा
आजूबाजूच्या दुकानात आपलाच माल असतो होलसेलमध्ये.
अच्छा, मग हे होलसेलचं दुकान आहे.
हां, आम्ही होलसेल आहे आणि रिटेल पण आहे आपलं.
हां, बरं.
सकाळी अकरापर्यंत आम्ही होलसेल करतो आणि नंतर रिटेल चालू होतं आमचं.
हां, म्हणजे एक पीस. वा, सुंदरच आहे पॅटर्न. मग अडीचशे पासून याची कॉस्ट चालू होते.
तीनशे तीनशे तीनशेपासून चालू आहे.
अडीचशे सॉरी तीनशे तीनशे पासून चालू.
हां, हे हे बघा, हे तुम्हाला ना तीनशे तीनशे पन्नासपासून याचे जशी साईज घ्याल तशी तुम्हाला किमती येणार.
अच्छा, हे बरं.
हां, आमच्याकडे अडतीस म्हणजे चौदा पंधरा वर्षाच्या मुलीपर्यंत माझ्याकडे हे डिझाईन आहे. ते
हां, भरपूर पॅटर्न्स आहेत मग तुमच्याकडे. वा,
आम्हाला ठेवावेच लागतात ना.
ही अशी पॅटर्न मध्ये
हो.
हे हे याचे डिझाईन मोर डिझाईनची.
आहे का? फ्रॉक टाईपमध्ये?
हां, हिरकलमध्ये आहे.
अच्छा, ओरिजिनल हिरकल आहे.
हां हां, हिरकलमध्ये आहे.
वा,
हां,
हो, मस्त.
सुंदरच.
हे मस्त वाटलं.
आणि अस्तर खालीपर्यंत आहे बघा इथे.
अच्छा,
हां, हे बघा इथे.
वा, खूप सुंदर आहे.
हे प्युअर कॉटन येणार तुम्हाला, प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन आहे, सुंदर आहे, एकदम मस्त.
हां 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 सुरुवात होते.
एक महिन्यापूर्वीपासून तुमची सुरुवात होते. वा, खूप छान. सांगितलं.
हे हे बॅकलेस आहे, सहाशे रुपयाला आहे.
अच्छा,
हां, हे फाय फिफ्टीला आहे.
हे फाय फिफ्टी.
हां, फाय फिफ्टीला आहे.
तर स्पेशली बॉईजसाठी सुद्धा इथे खूप सुंदर कलेक्शन वाटले मला.
हे ट्युनिंग करून भेटेल तुम्हाला बघा.
ओके, असं करून
हां, आणि असं ना, हे ब्लॅक आहे पण तुम्हाला कलर पाहिजे ना, ह्याच्यामध्ये तुम्हाला असे बारा कलर भेटतील माझ्याकडे. या या हो, होलसेल रेट आहे.
अच्छा, हे तुम्ही स्वतः कस्टमाइज करून देताय. हे पण होलसेल रेटने.
तुम्हाला एक सॅम्पल म्हणून दाखवतो. हे बघा, या पद्धतीने येईल अशी अशी जो हे बघा,
अच्छा, सुंदर ना, प्रश्नच नाही. आणि तुम बारा कलर आहे, कुठलाही घेऊ.
बारा तेरा कलर आहे त्याच्यामध्ये.
ओके, म्हणजे लग्न कार्यात सुद्धा.
हां, साठी ते आपण कस्टमाइज करून देतो आपण असे.
अरे वा,
हां, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर.
अच्छा, हे चौदा वर्षापर्यंत.
हे चौदा वर्षापर्यंत भेटेल. असे साईज भरपूर आहेत, पॅटर्न पण भरपूर आहेत. हां, बाराशे तेराशे, जशी साईज वाढली की पैसे वाढत जातात.
ओके, काय सुरुवात आहे याची?
हे साडेआठशे रुपयालापासून स्टार्ट आहे, आठशे पन्नासपासून स्टार्टिंग आहे.
साडेआठशे. ओके, सुंदर कलेक्शन आहे काका तुमच्याकडे.
ते ठेवावं लागतं ना, गिऱ्हाईक लांबून येतं आमच्याकडून. नाशिक पुण्यापासून हे कपडे न्यायला येतात आमच्याकडे, पनवेल, खारघर.
हा, कारण होलसेलच आहे.
आपलं होलसेल पण आहे, रिटेल पण आहे. हे बघा, अजून पीस आहेत, अजून डिझाईन आहे याकडे.
सुंदर.
हे बघा, इकडे अजून लावलेले डिझाईन आहेत.
शिवाय इतर पण कलरमध्ये साड्या ते अवेलेबल आहेत. मध्ये खूप छान चंद्रकोर.
चंद्रकोरमध्ये आहे. हां, त्याच्यामध्ये तुम्हाला अशामध्ये पण भरपूर बारा तेरा कलर आहे त्याच्यामध्ये. हां.
तर एकूणच इथे कलेक्शन खूप सुंदर होतं. बरेच वेळा असं होतं की आपल्या साडीप्रमाणे आपल्याला मॅचिंग आपल्या मुलाचे कपडे करायचे असतात, तर ते सुद्धा इथे कस्टमाइज करून देतात. आणि खूप व्हेरायटी होती. समजा तुमचं दुकान आहे आणि तुम्हाला होलसेल रे रेटमध्ये हवे असतील तरीसुद्धा इथे भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहेत. तर या दुकानाला नक्की भेट देऊ शकता तुम्ही. यानंतर आम्ही आलो एन सी केळकर रोड येथे. वानेरी शॉपच्या अगदी जवळ हे दुकान आहे, जे थोडंसं आतमध्ये आहे, पण इथे सुद्धा खूप रिजनेबल रेटमध्ये मला खूप चांगले कलेक्शन मिळाले. तर इथे सुद्धा ते स्वतः हे कपडे बनवतात आणि तीनशे साडेतीनशेपासून याची सुरुवात आहे. तर इथे एक वेगळा प्रकार मी बघितला की इथे एक धोती पॅटर्न होतं, जे खरंच सुंदर दिसत होतं.
तर रानडे रोड येथेच एक साई कृपा म्हणून जे दुकान आहे तिथे सुद्धा खूप चांगले कलेक्शन आम्हाला दिसले. अगदी दीडशे रुपयापासून इथे सुरुवात होती. दीडशे, दोनशे, अडीचशे, सहाशे रुपयापर्यंत. आता हे जे होजियरी कॉटनचं आहे ते दीडशे रुपयाला आहे आणि सहाशे रुपयापर्यंत मोठ्या मुलींचे कपडे होते आणि जे खरंच सुंदर होते, क्वालिटी चांगली होती. तर यानंतर आम्ही आलो साडी घर या दुकानामध्ये, जे दादरचं फेमस असं दुकान आहे आणि इथे स्वतः यांनी कस्टमाइज केलेले हे जे पॅटर्न होते ते सुद्धा खूप छान होते, क्वालिटी चांगली होती. तर हे तुम्ही बघू शकता, याची सुरुवात साडेचारशेपासून आहे. हा एक धोती पॅटर्न होता आणि हा हातवाला, आणि बरेचसे असे होते की ज्याला हात नव्हते. हा एक धोती पॅटर्न होता त्यांच्याकडे. आणि लहान मुलांचे जे फ्रॉक आहे त्याला मोस्ट ऑफ नॉट्स मिळतात.
हे येणार पैठणीमध्ये, पैठणी बॉर्डरमध्ये.
ओके,
आणि हे फार मोठं आहे. बटरफ्लायमध्ये पाच वर्ष.
मुलासाठी स्पेशली हे एक जॅकेट आहे पैठणीचं, जे शॉर्ट सिवलेस हातांचं सुद्धा होतं आणि लॉंगसुद्धा होतं. हा एक वेगळा पॅटर्न इथे दिसला. तर मंडळी, माझा नेहमीच असा प्रयत्न असतो की छान कलेक्शन्स ते पण स्वस्तात मस्त कुठे असेल ते दाखवायचं, तोच मी प्रयत्न या व्लॉगमध्ये सुद्धा केलेला आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मकर संक्रांतीनिमित्त तीन भाग मी प्रदर्शित केलेले आहे. मकर संक्रांतीसाठी स्वस्तात मस्त वाण, हलव्याचे दागिने आणि आता हे लहान मुलांचे कपडे. तर हे तुम्ही पाहिलं नसेल तर नक्की पाहून घ्या आणि प्लीज प्लीज लाईक करा.